वाहतुकीचे नियम न पाळल्यास खबरदार. शाळा, महाविद्यालय परिसरात विद्यार्थ्यांची अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणारी वाहनधारकांवर विशेष कारवाई. शहर वाहतूक शाखेतर्फे सुरू असलेल्या मोहिमेत तीन दिवसात तीनशे एकोणतीस केसेस व एक लाख पन्नास हजार दोनशे रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. वाढते अपघात, वाहन चोरी, वाहतूक कोंडी, ड्रंक अँड ड्राईव्ह अशा विविध बाबींवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेतर्फे शहरातील विविध ठिकाणी मोहीम राबवण्यात येऊन कारवाई केली जात आहे. त्यामध्ये विशेषतः वर्दळीची ठिकाणे, शाळा, महाविद्यालय परिसरात विद्यार्थ्यांची अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणारी वाहने तसेच इतर वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शहरातील महात्मा गांधी पुतळा, नेहरू चौक, बस स्टँड परिसर, अंधारे स्टॉप, धुळे चौफुली, नवापूर चौफुली, साक्री नाका इत्यादी अशा वेगवेगळ्या ठिकाणी मोहीम राबवण्यात येऊन सर्व प्रकारच्या वाहनांची कसून तपासणी करण्यात येत असून त्यामध्ये वाहतूक कोंडी करणे, ड्रंक अँड ड्राईव्ह, वाहनाचे कागदपत्र सोबत न बाळगणे, ट्रिपल सीट वाहन चालविणे, वाहन चालविताना मोबाईलवर बोलणे, फॅन्सी नंबर प्लेट, रहदारीस अडथळा निर्माण करणे, विना इन्शुरन्स वाहने, अवैध प्रवासी वाहतूक, अवैध सायलेन्सर वापरणे इत्यादी सदराखाली मोटर वाहन कायद्याचे वेगवेगळ्या कलमांतर्गत मागील तीन दिवसात एकूण तीनशे एकोणतीस केसेस करण्यात येऊन त्यामध्ये एक लाख पन्नास हजार दोनशे रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. जिल्ह्यात तसेच शहरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध यापुढे देखील वेळोवेळी वाहतूक शाखेतर्फे मोहीम राबवण्यात येऊन कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिलाय. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेचे प्रभारी जगदीश गावित, पोलीस उपनिरीक्षक Jagdish Suryavanshi, assistant sub inspector Bhanudas Vasave, police head constable Dinesh Valvi, Pravin Patel, Pravin More, Mahendra Thakur, police Naik Pradeep Valvi, police constable Sunil Pardeshi, Dhanraj Mali, Jignesh Padvi, Yogesh Pakale, Taslim Shaikh यांनी केली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.